मी ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोटे की हो एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणी म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा कराडसोबत ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे क्या, आगर आगर की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीला घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंधारायचे आहेत मला तर मी वंधारे असून ह्यांची लाज वाटते मला यांची की ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावर तिथे दाखल झालेले असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हो हो हे होईल पण विनाकारण हे दरोडे चुरी पुन्हा हे खेलाखंडीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार करा अडकून हे यांचा राईट हँड आहे अरे बाबा तुम्ही असं बिनबुड आरेप करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना निवडला आणि तुमच्या त्याचे नंबर असते आपलं केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आवड जे आहेत मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आवड वंदारी असून मला वाटतं ते वंदारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आणले सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबनगीत्याने आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत घरापाशी त्यावेळेस आमचे पैसे आणलेस का तू बापू हे ते बोलाबोलीत थोडं शुया देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं आणि त्या बबनगीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीत आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतो आता की म्हणतोय असं झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते बबनगीत तुमच्या सोबत व्हा तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या दुआ डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी वाता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष जयफिंकला त्यांच्या आरोपी फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना करायच्या मागे विनाकारणच की हे आपलं गोरगरीबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणताय की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बी आलाय आला तिथं जितेंद्र साहेब तुमचा बी आलाय आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी याच्याल परळीमध्ये परळीमध्ये या बीडमध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांनी मी टार्गेट करू नका धनंजय मुंडे तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकी कराड काय रे बाबा का गोरगरीबाच्या परहित येऊन कुणाला बी विचाराव प्रयत्तल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते दैवतच म्हणते कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण नाही ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि आता नाही अण्णाचा आणखीन शब्द बोल मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण वंदारी समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंदारी समाजाचेत म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं तर करा पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळाले मला की मी त्या बबनगीच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वाया लागल्या होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात तुम्ही आवाड साहेब तुम्ही कुठं होतात तुम्ही वंदारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठे होतो त्यावेळेस आणि तिथं त्या आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि ते महिला उचलून आणून टाकतोय आणि पर इथल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गाव जाऊन माझं गाव नंदागाव गाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरुद्धात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गुटुगित्यानं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असा पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विचार आहे माझ तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मनायलात माझ्यावर कुठं आपला आनंदीतल्या तू का मला हे ते नाव मला लक्षात ये ना बट ते म्हणता माझ्या मुकुटा चुरीच्या माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त बात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला आता इकडे बघ हे जितेंद्र आयवाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू भाई तुंबडे भाई स्वारी स्वारी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तो आता नेमका तर समाजाचा नाहीस तू तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी आणि मला फाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे का करायला हो तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीत फरार त्या, ते फरारच आहे आणखीन आणि तुमचे एक त्यामध्ये तुमचे एक कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा भावाचा बापू आंधळे आणि त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत ते आरपार झाली म्हणून मी जीवंत फक्त आणि बाबा का त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे वाहिले माझ्या विरोधातला केस येते के करणं अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या त्यातले निर्दोष सुटलेलं मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणा केस आणखी कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंधारे समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबनगीतेला गीतेचा आम्ही फिर्यादी मी, मी। तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते ये तुम्ही त्यासाठी हे करायला म्हणजे तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही त्या त्याला ये म्हणा पुणला ये म्हणा हजर होय म्हणा आणि त्यानंतर जे शिआडी तपास होईल सीआडी तपास कुठं होणार आहे ह्यांच्या विरोधात सीआरडीचा कुणी बोललंच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही सीआरडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला तरी ते बगमनगीते काही येत नाही मग ते बबनगीते आरोपी मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब बोला त्याच्याविरोधात त्याच्या काहीतरी न जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगितलं की माझ्यावर जर माझ्या एवढी एवढा बदनामी करायला हव तुम्ही मी जीव देईल त्याच्या कारणी उत्तुमी असताल जय हिंद जय महाराष्ट्र